नमस्कार, मी मुख्याधिकारी भोकरदन नगर परिषद आपणास आवाहन करतो की आम्ही ज्या मतदार याद्या प्रकाशित केलेल्या आहेत त्याबद्दल त्या याद्या मतदारांनी प्रत्यक्ष स्वतः बघाव्यात, आपले नावं चेक करावे. चुकून आपलं नाव दुसऱ्या कुठल्या तरी प्रभागात टाकले गेले असेल तर आपण दिनांक 27 ऑक्टोबर 2025पर्यंत नगर परिषदेकडे विहित नमुन्यातील आक्षेप जमा करू शकता. असे आक्षेप प्राप्त झाल्यानंतर नगर परिषद प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून त्याची शहानिशा करणार आहे. तदनंतर शहानिशेच्या अंती जो निष्कर्ष निघेल त्यानुसार आपल्याला आपले नाव योग्य त्या प्रभागात समाविष्ट केले जाईल आणि 31 ऑक्टोबर 2025 रोजी आपल्या प्रभागनिहाय मतदार याद्या या निवडणूक आयोगामार्फत प्रसिद्ध केल्या जातील. धन्यवाद. नगर परिषदेकडे मतदार याद्या, प्रभागनिहाय मतदार याद्या प्रसिद्ध केल्यानंतर नगर परिषदेकडे जवळपास 1917 इतके आक्षेप व हरकती प्राप्त झालेल्या आहेत. या हरकती व सूचनांवरती आमच्या नगर परिषदेमार्फत विहित नियमानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल.